दहिगाव तालुका यावल या गावातील एक चाळीस वर्षीय इसम हा आपल्या घरी सांगून गेला होता की मी शेतात पाणी भरायला जात आहे. शेतात पाणी भरायला गेलेल्या या तरुणाचा पाय घसरून विहिरीत पडून मृत्यू झाला. ही घटना दिनांक पंधरा जुलै मंगळवार रोजी घडली. तेव्हा या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात दिनांक पंधरा जुलै मंगळवार रोजी रात्री अकरा वाजून चोपन्न मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दहिगाव तालुका यावल येथील रहिवासी प्रदीप घनश्याम महाजन वय चाळीस वर्ष हा आपल्या घरी सांगून गेला होता की मी शेतात पाणी भरायला जात आहे. दरम्यान शेतात विहिरीजवळ पाय घसरून त्याचा तोल जाऊन तो विहिरीत पडला, पाण्यात बुडाला. हा प्रकार निदर्शनास येताच तातडीने नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेतली. त्याला विहिरीतून काढून ग्रामीण रुग्णालय यावल या ठिकाणी आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मयत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र पवार करीत आहे. यावल शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून यावल शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.